निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम सुरू, न्यायालयाचा व पेसा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या ठरावाचा अवमान. धरण विरोधी कार्यकर्ते खंबाळा येथे धडकताच काम बंद. जिल्हाधिकारी साहेबांकडे तक्रार करणार. महाराष्ट्रात सर्वात जास्त चर्चेत असलेल्या निम्न पैनगंगा प्रकल्पाचे काम पाटबंधारे विभागाने सुरू केल्याचे समजताच धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अचानकपणे खंबाळा येथील मुख्य भिंतीवर धडक देताच पाटबंधारे विभागाला काम बंद करावे लागल्याची घटना आज घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की बावीस मार्च शुक्रवार रोजी दुपारी चार वाजता निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्ध प्रमुख संघटक सचिव तथा यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तंवर, धरण विरोधी समितीचे कोषाध्यक्ष प्रल्हादराव गावंडे सर, समितीचे सचिव विजय पाटील राऊत, उत्तमराव भेंडे, अमित ठाकरे, दिलीप नखाते, सूरज शिरपुरे, श्रावण पुसनाके, प्रवीण भगत, संदीप भोयर, कैलास उकले यासह अनेक धरण विरोधी कार्यकर्ते खंबाळा येथील धरण स्थळावर अचानकपणे गेले. परंतु धरण विरोधी संघर्ष समितीचे कार्यकर्ते खंबाळा येथे येणार असल्याची कल्पना तेथील कार्यरत कर्मचारी वर्गाला मिळाल्याने त्यांनी धरण विरोधी समितीचे कार्यकर्ते खंबाळा येथे पोहोचवण्यापूर्वीच तेथील काम बंद करून चार टिप्पर आणि दोन जेसीबी मशीन उभ्या करून ठेवल्या होत्या, परंतु मुख्य भिंतीचे काम जेसीबी मशीनने केल्याचे दिसून आले. नदीच्या पात्रात खंबाळा ते खडका यादरम्यान मुरुम, गिट्टा व गिट्टी टाकून तात्पुरता पट्याचे काम अर्धवट केल्याचे दिसून आल्याने धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी याबाबत उपस्थित कर्मचाऱ्यांवर आपला संताप व रोष व्यक्त करून पाटबंधारे विभागाचे अधिकारी धरणाच्या मुख्य भिंतीचे काम सुरू करून न्यायालयाचा व पेसा ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेच्या ठरावाचा अवमान करीत असल्याची टीका केली व याबाबत जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे रितसर तक्रार करणार असल्याचेही धरण विरोधी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. सावळी सदोबा प्रतिनिधी Shrikant Deshmukh, news twenty four, aapki awaz.
हे खंबाळ्याचं घाट आहे जिथं भिंतीची सुरुवात आहे. भिंतीच्या घाटाच्या तिथं खोदकाम सुरू केलेलं आहे. हे खोदकाम एवढं हे नवीन खोदकाम त्यांनी केलेलं आहे आणि या खोदकामामधलं सगळं मुरूम नदीच्या पात्रात नेऊन टाकणं सुरू आहे. नदीच्या पात्रातलं ते रस्त्याचं काम त्यांना सुरू करायचं आहे.
खंबाळ्याकडे धरणाच्या मुख्य भिंतीचं खोदकाम चालू आहे. इथं ते दिसते आहे, ते पुढे लाल झेंडी दिसते आहे. शुक्रवारला आपण जवळपास सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान खंबाळा येथे पाटबंधारे विभागाचे जे कार्यालय जुने बांधलेले होते ते पाहण्यासाठी आलो. इथे जवळपास चार टिप्पर आणि दोन जे सी बी मशीना उभ्या असल्याचं आहे आणि जेवढे जुने क्वार्टर होते याचे खिडक्या, दारं, टिनं सगळे काढून नेलेले आहे. दोन एका नवीन म्हणजे त्यापैकी जुन्यापैकी एक क्वार्टरचं आपल्या मागं जे आहे त्यांचं काम सुरू आहे. म्हणजे एकंदर पाहता आपण आता गेलो धरणाच्या भिंतीचं, मुख्य भिंतीच्या कामाचं खोदकाम तिथे चालू होतं आणि इथे आल्यानंतर क्वार्टरचं काम चालू आहे. याचा अर्थ असा आहे का पाटबंधारे विभाग जे काही धरणाची व्याख्या आहे त्याला मूठमाती देऊन काम सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे. हा एक प्रकारे न्यायालयाचा आणि पेसा ग्रामपंचायतीला असलेल्या अधिकाराचं हनन आहे, एवढंच आम्हाला इथं सांगायचं आहे. आज बावीस मार्चला शुक्रवार रोजी आम्ही खंबाळा येथे आलो, जिथे मुख्य धरणाची भिंत आहे. आपण पाहताय इथे मुख्य धरणाच्या भिंतीचं खोदकाम यांनी सुरू केलेलं आहे आणि यामधलं जे मुरुम आहे ते मुरुम नदी पात्रात नेऊन नदीतून क-, खंबाळा ते खडका रस्ता जोडण्यासाठीचा त्यांचा प्रयत्न आहे. धरणाच्या मुख्य भिंतीला लाल झेंड्या लावून आहे आणि धरणाच्या माळापासून मुख्य भिंतीपासून हे खोदकाम सुरू असल्यामुळे एक प्रकारे त्यांनी धरणाच्या भिंतीच्या खोदकामाला सुरुवात केली असं त्याचा अर्थ यावरून तरी आम्हाला दिसत आहे. आता नदीच्या ठिकाणी आम्ही भेट दिली, त्या नदी पात्रात त्यांनी गिट्टा गिट्टी आणि हे मुरुम नेऊन जवळपास नदी पात्रातलं पंचवीस ते तीस टक्के रस्ता त्यांनी तयार केलेला आहे आणि उर्वरित रस्त्याचं काम सध्या आम्ही आज आलो तेव्हा त्यांनी ते बंद केलं होतं. आमची येण्याची चाहूल लागल्यामुळे त्यांनी त्याच्या ऑफिसला चारही टिप्पर आणि दोन्ही जे सी बी मशीना लावून टाकल्या. आम्ही यायच्याच आधी काम त्यांनी बंद करून टाकलं होतं.
मार्च मार्च दो हज़ार चौबीस को हम यहाँ आए हैं. यहाँ निम्न पैनगंगा प्रकल्प का जो काम है यहाँ शुरू किया है, वो हरित लवाद में जो केस है उसका निकाल अभी बाकी है, तो भी इन्होंने धन दांडगी शाही से काम शुरू किया है, इसलिए हमारा इसका विरोध है. हम इसके फोटोग्राफी सब वकील को भेज देंगे और कोर्ट में हमारी सब बाजू हम मानेंगे.
नाही नाही, एकट्या माणसाने मराठी सर आपल्या इथं.